काम चालू झालं, कोर्ट बनलं सुद्धा, परंतु त्या ठिकाणी कोर्टाला रस्ता नव्हता आणि खूप मोठं एक संकटात त्या ठिकाणी संपूर्ण हे न्यायालयांचे संपूर्ण स्टाफ त्या ठिकाणी विचार टेन्शनमध्ये आलं होतं की कोर्ट तर झालंय, परंतु याला जायला यायला त्या ठिकाणी रस्ताच नाही. आणि त्या ठिकाणी सन्माननीय गुलाबराव करंजुले पाटील साहेबांनी एक निर्णय घेतला आणि त्या ठिकाणी रस्त्याचं संपूर्ण रस्ता त्या ठिकाणी खाजगी जागेतनं त्या ठिकाणी आज देण्यात आला. जेव्हा ह्या रस्त्याचं काम ह्या ठिकाणी झालं तर लोकार्पण जेव्हा करायचं आहे तर त्या ठिकाणी जेव्हा चर्चा झाली तर त्या ठिकाणी सन्माननीय आमच्या सर्वांचे लाडके, आमच्या सर्वांचे आदरणीय चव्हाण साहेबांचं नाव त्या ठिकाणी आम्ही सुचवलं. तर का सुचवलं? तर ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला एक दिशा दाखवण्याचं काम त्या ठिकाणी झालं. आपल्या सर्वांनाच ठाऊक असेल की 2024ची लोकसभा विधानसभेची निवडणूक असेल किंवा 2022ला झालेलं संपूर्ण हे असेल, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राला एक दिशा दाखवण्याचं ज्यांनी, तर आम्ही एक भारतीय जनता पार्टीचं काम करणारं जे आम्ही या ठिकाणी कार्यकर्ता सांगतो स्वतःला, ह्या ठिकाणी एक प्रगतीचं राजकारण झालं पाहिजे ही शिकवण देणारी व्यक्ती म्हणजे आम्हाला रवींद्र चव्हाण साहेब. आणि अर्थात या अंबरनाथ शहराचं भाग्य, या चिखलोली ग्रामस्थांचं भाग्य की आज ह्या रस्त्याचं संपूर्ण लोकार्पण सोहळा एका व्यक्ती, या रवींद्र चव्हाणसारख्या एका महान व्यक्तीच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. खरं आम्ही स्वतःला भाग्यशाली समजतो की आम्ही समाजकार्य करत असताना एक आदर्श अशा व्यक्तीला घेतो जो सर्वांना समान न्याय देण्याची भूमिका त्या ठिकाणी तो व्यक्ती ठेवतो. निश्चितच येत्या काळामध्ये चव्हाणसाहेब भारतीय जनता पार्टीचं आम्ही काम जेव्हा करतो, या शहरामध्ये आत्तासुद्धा एक आम्ही अनेक वॉर्डाचे कार्यालय चालवतो. त्या कार्यालयांच्या माध्यमातून आत्ता देखील जे केंद्रीय आणि राज्य सरकारची योजना असतात ते त्या ठिकाणी 24 तास चालवण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करत असतो. आपल्याला या व्यासपीठाच्या माध्यमातून आम्ही सर्वच कार्यकर्त्यांच्या वतीने बाळासाहेब आम्ही जवळपास 10 कार्यालय उद्घाटनाचे राहिलेत, चव्हाण साहेब एक 10 कार्यालय उद्घाटनाचे राहिलेत. आम्हाला तुमचा एक मूल्यवान वेळ एक अर्धा दिवसाचं <laughs> एक 8-10 कार्यालय त्या ठिकाणी राहिलेत आणि त्यात फक्त कार्यालय नाही, म्हणजे एक तर पार्टीचं ऑफिस म्हणून त्याला ठेवायचं नाही. तर आमची संकल्पना आहे की त्या ठिकाणी केंद्राच्या योजना आणि राज्याची योजना हे 12ही महिने त्या ठिकाणी राज्य लोकांसाठी, नागरिकांसाठी आम्हाला तिकडे राबवायचे आहेत. निश्चित या ठिकाणी मला प्रत्येक वेळेस कार्यकर्ते त्या ठिकाणी येतात, आम्ही नानांचं कायम हे करत असतो, नानासाहेब चव्हाण साहेबांचा आम्हाला वेळ घेऊन द्या, ते 10 कार्यालयांचं आम्हाला उद्घाटन करायचे आहेत. नक्कीच आम्ही तुमच्या वेळेसाठी आम्ही थांबलोय. या 10 कार्यालयाच्या माध्यमातून हे तर फक्त एक आम्ही एक संकल्प घेतला आहे, परंतु या अंबरनाथ शहरातील सर्व 57 वॉर्डामध्ये आम्हाला असेच कार्यालय चालू करायचे आहेत ज्याच्यानी जे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी सांगतात सबका साथ सबका विकास, हे सर्व काही योजना हे समाजाच्या तळागाळापर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने आम्ही या ठिकाणी काम करतो. मी खरंच या ठिकाणी पुन्हा एकदा आपला धन्यवाद देतो, आलेल्या सर्व मान्यवरांचा, कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा धन्यवाद की आपण या ठिकाणी एवढ्या कमी वेळात मला वाटतं परवा सर्वांना निरोप दिला आणि सर्व या ठिकाणी उपस्थित राहिलात. मी आपल्याला धन्यवाद देतो. जय.